बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी अंतर्गत अठराशे शेहेचाळीस जागांसाठीची जी पदभरती लिपिक कार्यकारी सहाय्यक पदासाठीची पदभरती परीक्षा घेण्यात आली होती डिसेंबरमध्ये, याचा जो निकाल आहे बहुप्रतीक्षित निकाल हा जाहीर करण्यात आला आहे. तर यामध्ये पाहू शकता अंतिम निवड यादी जी आहे म्हणजे तात्पुरती निवड यादी, यानंतर कागदपत्र पडताळणी असणार आहे. आता पाहू शकता बहुतांश उमेदवारांना एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर असूनसुद्धा निवड यादीमध्ये त्यांचं नाव मी यादीमध्ये नाव नाही आहे. तर पाहू शकता त्यांच्या यादीमध्येच त्यांना स्थान मिळालेलं नाही आहे. वेगवेगळ्या कॅटेगरी प्रवर्गामधून एकशे सत्तर एकशे ऐंशी असूनसुद्धा निवड यादीमध्ये नाव नाही आहे. तर पाहू शकता एवढी मोठी पदभरती असूनसुद्धा, एवढे चांगले गुण असूनसुद्धा त्यांना त्यामध्ये निवड यादीमध्ये नाव मिळालेलं नाही आहे, त्यांना चान्स मिळालेला नाही आहे, त्यांच्या निवड यादीमध्ये नाव नाही आहे. तर या संदर्भात काय कारण आहे या विच विचारणा केली जात आहे. पाहू शकता यासाठी तुम्ही जर चेक केलं तर कट ऑफ जो आहे हा कट ऑफ कितीला क्लोज झालेला आहे हे तुम्हाला समजणं आवश्यक आहे. या अगोदर आपण कट ऑफचे व्हिडिओ केले होते, तर यामध्ये आपण साधारणतः सांगण्यात आलं होतं की पाहू शकता जो कट ऑफ आहे एकशे ऐंशी प्लसच जाईल, जास्तच लागणार आहे. तर पाहू शकता यामध्ये आता शेवटची निवड यादी जाहीर झालेली आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही जर प्रत्येक प्रवर्गाने या पाहिलं तर इथं मोठी यादी आहे, जवळजवळ त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पेजेस आहेत पी डी एफ पेजेस. आता सगळे पी डी एफ पेजेस जे आहे हे तुम्ही डिटेलमध्ये एक एक चेक करत बसू शकत नाही की कितीला कट ऑफ लागलेली आहे. यासाठी डिटेलमध्ये कट ऑफसाठीचं विवरण काढलेलं आहे. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये याबद्दलच आपण प्रत्येक प्रवर्गानिहाय जो कट ऑफ आहे हा किती लागलेला आहे हे विस्तारित पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही आता नॉर्मली अंदाज घेण्यासाठी पाहू शकता पहिले जी कॉमन लिस्ट आहे, पहिले जी तीन नावं आहेत यामध्ये ते दोन आणि तीन नंबरचं नाव यामध्ये चेक केलं तर दिव्यांग कॅटेगरीचं आहे. आता पाहू शकता दिव्यांग कॅटेगरीसाठी चौऱ्याहत्तर जागा होत्या. या ठिकाणी असं म्हटलं जातं की दिव्यांग कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा कमी लागतो, एकशे पन्नास एकशे चाळीस असू शकतो. आता इथेच तुम्हाला अंदाज येईल. पाहू शकता एकशे सत्त्याण्णव आहेत दिव्यांग ए कॅटेगरी एन टी ए डीसाठीचे आणि एकशे चौऱ्याण्णव आहेत दिव्यांग ए कॅटेगरी ओपनसाठीचे. तर ओपनसाठी पाहू शकता एकशे चौऱ्याण्णव लागला आहे. आता याच ठिकाणी अशी कट ऑफ आहे तर तुम्हाला एकशे सत्तर असेल तर तुम्ही अंदाज लावू शकता किती कमी किती चान्सेस तुम्हाला आहेत. तर यामध्ये पाहू शकता कट ऑफ आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया की कसा लागलेला आहे. तत्पूर्वी जी जाहिरात देण्यात आली होती अधिकृत जाहिरात, यामध्ये पाहू शकता सरळ सेवा भरती पद्धतीने सहाय्यक लिपिक म्हणजे कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठीची जी भरती परीक्षा आहे एकूण अठराशे शेहेचाळीस जागा होत्या. यानंतर प्रत्येक प्रवर्ग जो आहे या प्रवर्गानुसार एकूण ज्या रिक्त जागा आहेत या ठिकाणी दर्शवण्यात आल्या होत्या. त्यानुसारच तुम्ही अर्ज जे एकूण जागा आहेत त्या चेक करून अर्ज केलेला असणार आहे. त्याचबरोबर जे समांतर आरक्षण आहे याच्यासुद्धा जागा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, अशा या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. आता यामध्ये पाहू शकता दिव्यांगांसाठीच्या चौऱ्याहत्तर आणि अनाथांसाठीच्या यामध्ये चौदा जागा अशा पाहू शकता ब्याण्णव जागा टोटल यासाठीच्या होत्या. तर यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर कॅटेगरीनुसार जो कट ऑफ आहे हा कट ऑफ कसा लागलेला आहे हे तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. तर पाहू शकता बी एम सी कार्यकारी सहाय्यक लिपिकसाठीचा जो कट ऑफ आहे ओपनसाठीचा एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट तीनशे बेचाळीस इतका लागलेला आहे. म्हणजे समजा तुम्हाला एकशे सत्तर का एकशे ऐंशी जरी असतील तरी तुम्हाला ओपन कॅटेगरीमधून असाल तरी तुमचा चान्सेस लागणार नाही आहे, तुमचा नंबर लागणार आहे. तर यावेळेला पाहू शकता तुम्हाला तुम्ही असं म्हणत असाल की एकशे ऐंशी पडूनसुद्धा आम्हाला चान्स मिळालेला नाही आहे, पाहू शकता तर एकशे चौऱ्याऐंशीला ही कट ऑफ क्लोज झाले. तर इतका हाय कॉम्पिटिशन, इतकं जास्त जो कट ऑफ आहे हा लागलेला आहे. यावेळी याचा अनुमान जे आहे या अगोदरच आपण दोन तीन महिन्या अगोदरच जेव्हा परीक्षा झाली त्यावेळेस आपण काढलं होतं की इतका हाय कट ऑफ जाऊ शकतो. तर पाहू शकता यानंतरनं टी सी एसचा जो पॅटर्न आहे तर टी सी एसमध्ये मायनस मार्किंग आत्ता चालू करण्यात आली आहे, कारण इतका जास्त जो कट ऑफ जात आहे तर यासाठीचं मायनस मार्किंगसुद्धा सुरू करण्यात आली आहे. ओपनसाठीचा कट ऑफ एकशे चौऱ्याऐंशी आहे. ओपन फिमेल सर्वसाधारणमध्ये पाहू शकता महिलांसाठीचा एकशे पंच्याहत्तर आहे. एकशे पंच्याहत्तर म्हणजे समजा एकशे सत्तर जरी असेल साध्या कॅटेगरीमधून सुद्धा तरी तुम्हाला चान्स नाही आहे. तीच परिस्थिती पाहू शकता एस सी बी सीसाठीची आहे. एस सी बी सी जनरलसुद्धा एकशे ऐंशी आहे, कट ऑफ क्लोज झाला आहे. एस सी बी सी फिमेलसाठी एकशे अडुसष्ट हा थोडा कमी आहे S C B C female प्रवर्गासाठीचा, कारण तिथे जे आहे अर्ज जे आहेत मग यामध्ये पाहू शकता कास्ट कॅटेगरीचं सर्टिफिकेट जे आहे बहुतांश उमेदवारांनी काढलेलं नसणार आहे, यामुळे कमी आहे. यानंतर ई डब्ल्यू एस जनरल लागला एकशे अडुसष्टला क्लोज आहे. ई डब्ल्यू एस फिमेल एकशे सत्तावन्नला आहे. ओ बी सी जनरलसाठी पाहू शकता एकशे अठ्ठ्याहत्तर आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौतीस इतका आहे. यानंतर पाहू शकता ओ बी सी फिमेलसाठी एकशे चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतका लागलेला आहे ओ बी सी फिमेलसाठीचा, ओ बी सी महिलांसाठीचा. एस सी एस सी सर्वसाधारणसाठी एकशे सत्याहत्तर आहे, हा जवळ अप गेलेला आहे पाहू शकता बाकी कॅटेगरीपेक्षा. एस सी फिमेलसाठी एकशे चौसष्ट लागलेला आहे. एस टी जनरलसाठी एकशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव आहे. एस टी फिमेलसाठी एकशे साठ पॉईंट तेहतीस आहे. सगळ्यात कमी एस टी महिलांसाठी एकशे साठ, तर पाहू शकता एकशे पन्नास एकशे पंचावन्न असे सुद्धा गुण असतील तरी तुमचे चान्सेस नाही आहेत, एवढा जास्त हा कट ऑफ गेलेला आहे या बी एम सी कार्यकारी सहाय्यक पदासाठीचा. परीक्षेचा पॅटर्न जो पाहिला तर आपण अगोदरसुद्धा कट ऑफसाठीचा व्हिडिओ केला होता. परीक्षेचा पॅटर्न जो आहे अत्यंत सोपा होता, त्यामुळे जो कट ऑफ आहे एकशे पन्नास तर काहीच मार्क्स नाही आहेत. एकशे पन्नास असतील तर तुम्ही बाकीच्या परीक्षांची तयारी त्याच वेळेला करणं आवश्यक होतं. तर या पद्धतीने हा कट ऑफ खूपच हाय लागलेला आहे. अगदी दिव्यांगांसाठीचा कट ऑफसुद्धा एकशे ऐंशीच्या पुढेच आहे, कारण पाहू शकता आता पहिले जी दोन या-, यादीमध्ये पहिले जे दोन नावं आपण पाहिलीत एकशे चौऱ्याण्णव एकशे सत्त्याण्णव दिव्यांग कॅटेगरी आहे. यानंतर जर तुम्ही अंशकालीनसाठी गेलात तर अंशकालीनसाठी ते स्पष्टपणे दिसते पाहू शकता इथे किती आहे त्र्याण्णव, तर नव्वदला आपण जी क्वालिफाईंग मार्क्स होते नव्वदच्या प्लस असतील नव्वद त्र्याण्णव पंच्याण्णव हे अंशकालीनसाठीचे यामध्ये सिलेक्टेड झालेले आहेत, अंशकालीनसाठी आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता हा कट ऑफ अत्यंत हाय लागलेला आहे, कारण पाहू शकता जी कॉम्पिटिशन होती ई डब्ल्यू एससाठी सुद्धा पाहू शकता ई डब्ल्यू एससाठी कमी आलेला आहे. तर या पद्धतीने जो कट ऑफ आहे चेक केला जाऊ शकतो, रिक्त प्रवर्गानुसार रिक्त जागानुसार या पद्धतीने लागलेला आहे. खूपच हाय कट ऑफ आहे. दीडशे गुणांसाठी सुद्धा खूप कमी उमेदवारांना चान्स मिळालेले आहेत. कॅटेगरी वाईज यामध्ये चेंजेस होतात. यामध्ये पाहू शकता आता महत्त्वाचं काय आहे तर इथे पाहू शकता यामध्ये जी कट ऑफ आहे ते कट ऑफमध्ये जर तुम्ही चेक केलं इथे यामध्ये जर चेक केला आपण खेळाडू खेळाडू हा प्रवर्ग आहे, इथे कट ऑफ कमी येते. तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये आहेत हे चेक केलं जात नाही आहे, त्यामुळे खेळाडूंची कट ऑफ एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नासपर्यंत आहे. भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा प्रकल्पग्रस्त माजी सैनिकांची मला वाटतं या ठिकाणी जागा ज्या आहेत किती होत्या दोनशे अठ्ठ्याहत्तर अर्ज कमी आले होते, त्यामुळे कट ऑफसुद्धा कमी आलेला आहे, कट ऑफ चांगला लागलेला आहे त्यामध्ये. आणि आता जर आपण समाज कल्याण विभागाची भरती परीक्षा पाहिली तर माजी सैनिक या ठिकाणी सुद्धा जास्त जागा अर्ज आलेली आहेत, कमी जागा असताना त्यासाठीच टी सी एसने निगेटिव्ह मार्किंग चालू केलेली आहे, कारण जो कट ऑफ आहे हा खूप जास्त जातो, उमेदवारांना मार्कसुद्धा जास्त मिळतात. तर बी एम सी कार्यकारी सहाय्यक पदासाठीचा हा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. कागदपत्रे पडताळणीचं वेळापत्रकसुद्धा वेळापत्रक जे आहे हे सुद्धा लवकरच जाहीर केले जाईल आणि त्या पद्धतीने कागदपत्र पडताळणी घेतली जाईल. आता तुम्हाला अंदाज आला असेल की एकशे सत्तर आणि एकशे ऐंशी इतके गुण मिळूनसुद्धा तुमचे जे चान्सेस आहेत हे कमी झालेले आहेत आणि याचं जे कारण आहे तर तुम्हाला समजलं असेल हे की काय आहे याबद्दलचं, तर डिटेलमध्ये समजलेलं आहे. या पद्धतीने जो कट ऑफ लागलेला आहे चेक केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.